व्हिडिओ बघत असणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, nasik सिन्नर येथे आपला एक शेतकरी बांधव आहे, आपल्या परिवाराचा सदस्य आहे. वादळी वाऱ्यामध्ये, पावसामध्ये त्याच्या घराचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तो घरामध्ये एकटा कमावणारा आहे, घरात लहान लेकरं आहेत, घराचं छप्पर उडून गेलेलं आहे. आपल्याला ते छप्पर लावून देण्याचं आपण आयोजलेलं आहे. आपण तो एक निर्णय घेतलेला आहे. आपण काही फार मोठं काम करत नाही, आपण एक छोटीशी मदत आपल्या त्या शेतकरी बांधवासाठी करणार आहोत. तेव्हा ज्यांना ज्यांना यथाशक्ती योगदान देता येत असेल त्यांनी कृपया योगदान द्या. गुगल पे, व्हॉट्सअप पे, तो गुगल पे, फोनपे आणि व्हॉट्सअप नंबर आम्ही तुम्हाला दिलेला आहे. सन्मान निधी पाठवल्यानंतर, मदत निधी पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट फक्त आम्हाला पाठवा, ज्याची रीतसर पावती तुम्हाला देता येईल आणि ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. बँकेचे डिटेल्स सुद्धा आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. ज्यांना जीपे, फोनपे करता येत नाहीये त्यांनी डायरेक्ट RTGS केलं तरी चालेल. त्याचा स्क्रीनशॉट मात्र आम्हाला नक्की आवर्जून पाठवा. महाप्रपंचला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. लक्षात ठेवा, आपल्याला या आपल्या परिवाराच्या शेतकरी बांधवाची मदत आवर्जून करायची आहे. त्याच्या लेकरांसाठी आपल्याला त्याच्या घरावर छप्पर बसवायचं आहे. मूळ मुद्दा, मूळ विषयाला सुरुवात होऊया. तर घडलंय का, Uddhav Thackeray यांनी हाळी टाळी हा विषय काढत लंडन गाठले. लंडनला गेल्यानंतर इकडे 22 एप्रिलला pahalgam ची घटना घडली. त्या घटनेवर यांनी काहीही भाष्य केलं नाही. भारतीय लष्कराने जे प्रत्युत्तर दिलं त्यावर देखील Uddhav Thackeray काहीही बोलले नाहीत, आदित्य ठाकरे काहीही बोलले नाही. एरवी हागड्या पादऱ्या गोष्टींवरून फेसबुक लाईव्ह करणारे आणि जनतेला संभ्रमित करणारे Uddhav Thackeray गप्प का, असा प्रश्न अनेकांना पडलेला होता. असं म्हणतात की Uddhav Thackeray परत आलेले आहेत, मात्र परत आले आल्यास त्यांना एक मोठा झटका सुद्धा बसला. विनोद घोसाळकर जे त्यांचे अत्यंत जवळचे सहकारी मानले जातात, ज्यांचा मुलगा अभिजित घोसाळकर याची मॉरिस नरोन्हा याने फेसबुक लाईव्ह चालू असताना गोळ्या घालून हत्या केलेली होती. त्याची पत्नी तेजस्विनी घोसाळकर हिने उबाठाला जय महाराष्ट्र केलाय अशी बातमी आली होती. त्यानंतर मातोश्रीवरून तेजस्विनी घोसाळकर यांना निमंत्रण देण्यात आलं की तुम्ही या मातोश्रीवर, आपण बसूया, गप्पा मारूया, आपण चर्चा करूया आणि तोडगा काढूया. तेजस्विनी स्पष्ट बोलल्या, मी येणार नाही, जा.
हा अपमान आहे उद्धव ठाकरेंचा. साधे साधे कार्यकर्ते सुद्धा उद्धव ठाकरे यांना घाबरत नाहीत. उद्धव ठाकरे यांचा कोणीही अपमान करू शकतं हे दाखवून दिलंय यांनी. वंदनीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा बाळासाहेब ठाकरेंना असं बोलण्याची हिंमत कोणाची होत नव्हती. त्याचं कारण असं आहे की बाळासाहेब ठाकरे यांचा दरारा तसा होता. यांचं काय, यांनी यांची निष्ठा, शिवसेनेची सगळी अस्मिता सोनियांच्या चरणांवर वाहिलेली आहे त्याची, आणि हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे, कार्यकर्त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणूनच ह्यांना आता कुणी मोजेना झाले. उद्धव ठाकरे यांचा अपमान नेहमीच झाला, तसा तो सोशल मीडियावर पण भरपूर झालेला आहे. सोशल मीडियावर अनेक जण असं म्हणत होते, pakistan आपल्याला नेहमी एका गोष्टीची भीती दाखवत असतो की आमच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, आमच्याकडे अण्वस्त्र आहेत, अणुबॉम्ब आहे आमच्याकडे. हा अणुबॉम्ब जर आम्ही तुमच्यावर डागला तर BHARAT बेचिराख होऊन जाईल. या पाकड्यांना, भिकार चोटांना हे माहीतच नाही की यांच्या ॲटम बॉम्बपेक्षा, यांच्या अणुबॉम्बपेक्षाही एक अत्यंत डेंजरस बॉम्ब आपल्याकडे आहे. तो बॉम्ब म्हणजे टोमणा बॉम्ब. अर्थात हा टोमणा बॉम्ब उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. उद्धव ठाकरे जर पाकिस्तानात गेले असते तर हातामध्ये रॉकेट लॉन्चर घेतलं असतं आणि रॉकेट लॉन्चर मधून त्यांनी सनासन वडापाव, शिळे वडापाव फेकून मारले असते. बॉर्डरवर जाऊन उद्धव ठाकरे यांनी इतके टोमणे मारले असते की त्या टोमण्यांमुळे हे सगळे पाकडे बहिरे झाले असते. विनंती केली असती त्यांनी, आम्ही सरेंडर करतो, आम्ही आमच्या पॅन्टा उतरवतो, कृपया या माणसाचे टोमणे बंद करा. हीच वस्तुस्थिती आहे. कारण उद्धव ठाकरे स्वतः करू तर काही शकत नाही टोमणे मारण्याशिवाय. आता सुद्धा त्यांचं तेच सुरू झालेलं आहे. भारतीय लष्कराला टोमणे मारलं, नरेंद्र मोदींना टोमणे मारलं. अरे स्वतः इतक्या बिकट प्रसंगामध्ये जेव्हा देश अत्यंत निर्णायक स्थितीत होता तेव्हा हे मजा मारण्यासाठी लंडनला निघून गेले होते. कुठे गेले होते अजूनही काही कळलेलं नाहीये. लंडनलाच होते की अजून कुठे होते? एक शक्यता तर अशी सुद्धा आहे की लंडनला गेल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या काही गुप्त बैठका झाल्या आहेत की काय, शंका घ्यायला वाव आहे. कारण हळीताळीची भाषा करून ठाकरे बंधू परदेशी निघून गेले. तिकडे परदेशी गेल्यानंतर यांच्या तिकडे गुप्त बैठका झाल्या नसतील हे कशावरून? त्याचं कारण असं आहे की राज ठाकरेंनी तिकडून सांगितलं की जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत ठाकरेंच्या मनोमिलन या विषयावर कोणीही बोलायचं नाही. कारण संदीप देशपांडे, अमेय खोपकर या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. प्रकाश महाजन यांनी सुद्धा जाहीर नाराजी व्यक्त केली.
तर दुसरीकडे Uddhav Thackeray गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी अतिउत्साही झाले आणि अतिउत्साहाच्या भरामध्ये महाराष्ट्राच्या भल्यासाठी, marathi माणसाच्या भल्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं असा बोरा यांनी लावला. मात्र महाराष्ट्राच्या विकासासाठी, marathi माणसाच्या विकासासाठी ठाकरे बंधू एकत्र येणार ही भंपकगिरी आहे, भंकसगिरी आहे, बोगसपणा आहे हा सगळा. यांना महाराष्ट्राचा विकास, marathi माणसाची प्रगती आणि विकास 19 वर्षांनी आठवतोय का? वंदनीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा हयात होते तेव्हा हे दोन भाऊ एकत्र येऊ शकले नाहीत, हे आता एकत्र येणार आहेत. काय भंपकपणा चाललाय हा. एकीकडे उदय सामंत आणि EKNATH SHINDE यांचे सहकारी शिवतीर्थवर जाऊन राज ठाकरेंच्या भेटी घेत आहे. मीडिया बातम्या पसरवत आहे की राज ठाकरे महायुतीमध्ये सामील होणार. महायुतीवाल्यांना सुद्धा आमचं म्हणणं आहे की नका करू हे, काही गरज नाहीये. आधीच अजित पवारांना घेऊन तुम्ही अनेकांची नाराजी ओढवून घेतलेली आहे, आता परत राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊन नाराजी ओढवून घेऊ नका. त्याचं कारण असं आहे की राज ठाकरे आपल्या भूमिकेवर कधीच ठाम नसतात. 2014ला यांचं मत वेगळं होतं, 19ला वेगळं होतं, 24ला वेगळं होतं. हे कधी पाठिंबा देतात तर हे कधी लावडे तो व्हिडिओ करतात. मात्र आता ह्यांनी लावडे तो व्हिडिओ केल्यानंतर महाराष्ट्रातली जनता operation sindoorचे व्हिडिओ लावणार. त्याचं कारण आहे ठाकरेंच्या राजपुत्राने जाहीर सांगितलं ना की मला आनंद झाला नाही, तेव्हा हे व्हिडिओ दाखवून दाखवून यांना रोज आनंद होईल याची तजवीज आता महाराष्ट्रातली जनता नक्कीच करणार. निवडणुकीच्या काळात तर हे खास करून होणार आहे. तेव्हा बघूया यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा ओसंडून वाहत होते. तर आता राहिला विषय Uddhav Thackeray यांचा, तर Uddhav Thackeray यांच्या चिरंजीवांच्या मागे, यांच्या युवराजांच्या मागे सुद्धा कोर्टाचा आणि चौकशीचा ससेमिरा लागलेला आहे. SITने आपला अहवाल दिशा सलियान प्रकरणामध्ये जो होता तो सादर केलेला आहे, तो कोर्टाकडे गेलेला आहे. कोर्टाने आपल्या विधिमंडळाचे जे सेक्रेटरी आहे त्यांना या प्रकरणामध्ये घेतलेलं आहे. त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आता पुन्हा एकदा याला गो थ्रू करा. आता सेक्रेटरी लेवलचे जे लोक आहेत ते स्वतःच्या जॉबची रिस्क घेणार नाही. तीन मीन थोडे काही वर्ष यांच्या नोकरीचे बाकी आहेत, यांना स्वतःला डावलून घ्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे हे प्रामाणिकपणे काम करणार. हा ससेमिरा यांच्या मागे लागलेला होता. कदाचित याच्याचमुळे यांना विलंब झाला का यायला? Uddhav Thackeray यांना ती भीती वाटत होती का की आपण भारतात आलो की लगेच आपल्यावर कार्यवाही चालू होईल?
आणि पोराला इंटरव्हेशनसाठी खेचून नेतील म्हणून. ते होणारच आहे, ते होणारच आहे. ऊपर वाले के लाठी में आवाज नहीं होती, लेकिन जब पडती है ना तो बहुत ज्यादा आवाज होती है. आणि ती अवस्था होणार आहे. आपल्याकडे असं म्हटलं जातं की आपल्याकडचा कायदा गाढव आहे. आपल्याकडचा कायदा गाढव नाही आहे मित्रांनो. देर है लेकिन अंधेर नहीं है. भारताचा कायदा इतका सक्षम आहे, तुम्ही पळवाटा शोधू शकता, मात्र त्यातून तुम्ही कायमचे निर्दोष सुटू शकत नाही. कधी ना कधी तुम्ही अडकणार. भोंगा राऊतांच्या बाबतीत सुद्धा आता हेच सुरू झालेलं आहे. operation sindoor संपलेलं नाहीये, स्थगित आहे आणि आता ऑपरेशन तंदूर चालू होणार आहे. ऑपरेशन तंदूर म्हणजे काय, तर भोंगा राऊतांसारखे जे आहेत, जे देशाच्या विरोधामध्ये बोलतात, सैन्याच्या विरोधामध्ये बोलतात ना, त्यांच्यावर ऑपरेशन तंदूर नावाची कार्यवाही होणार 100%. तर आपला हा टोमणा बॉम्ब जो आहे, हा टोमणा बॉम्ब जर आपण भारतीय सीमेवर ठेवला असता तर या टोमणा बॉम्बने किती टोमणे मारले असते आणि काय काय टोमणे मारले असते याचा थोडासा कल्पना विलास करा मित्रांनो आणि आम्हाला कमेंटमध्ये तो कल्पना विलास नक्की मांडून दाखवा. विषय हा खिल्ली उडवण्याचा नाहीये, मस्करीचा नाही, थट्टेचा नाही किंवा चेष्टेचा नाही, गंभीर विषय आहे. परिस्थिती कितीही गंभीर असो, उद्धव ठाकरेंना त्या गंभीर परिस्थितीचं अजिबात भान नसतं, ज्ञान नसतं, जाण नसते. बेताल बडबड करत राहणे आणि यातून स्वतःची फजिती करून घेत राहणे हे यांचं आद्य कर्तव्य आहे. हीच यांची धारणा. तेव्हा Uddhav Thackeray यांनी काय टोमणे मारले असते आणि आता इथून पुढे सुद्धा Uddhav Thackeray काय टोमणे मारणार आहेत याचा जर तुम्हाला अंदाज असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आपला एक शेतकरी बांधव जो nasik सिन्नर येथे राहतो, वादळी वाऱ्यामध्ये त्याच्या घरावरचं छप्पर उडून गेलेलं आहे. आपल्याला त्याला मदत करायची आहे. त्याच्या घरावर आपल्याला छत लावून द्यायचं आहे. तो आपल्या परिवाराचा सदस्य आहे, आपला बांधव आहे, रामभक्त आहे. तेव्हा तुमच्या चॅनेल जे यथायोग्य यथाशक्ती तुम्हाला करता येईल ते अवश्य करा. जीपे आणि फोनपे नंबर आम्ही तुम्हाला दिलेला आहे. यथाशक्ती जे योगदान देता येईल ते नक्की द्या. त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा, त्याची पावती बनवून आम्ही तुम्हाला ती रीतसर देऊ. तुम्हाला सुद्धा परिवाराचा सदस्य म्हणून. परिवार वाढवा, परिवाराच्या सदस्यांना आपणच मदत करायला हवी, आपणच पुढे यायला हवं. आपण हे काही फार मोठं कार्य करतोय असं अजिबात नाहीये. असे असंख्य आहेत ज्यांच्या आयुष्यामध्ये अगणित अडचणी आहेत. त्यातली एखादी अडचण जरी आपण सोडवू शकलो तरी या जन्माचं सार्थक असं आपण समजूया. प्रभू श्रीरामाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, अजूनही तो देणार आहे आपल्याला. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पुढे या, मदत करा, सहकार्य करा. जीपे, फोनपे आणि व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बँक डिटेल्स आहे. जे जीपे फोनपे करू शकत नाही आहेत, ज्यांना डायरेक्ट RTGS करायचं आहे ते RTGS करू शकतात. ज्यांना चेक्स डिपॉझिट करायचे चेक्स पण करू शकता, मात्र त्याचे स्क्रीनशॉट अवश्य पाठवत. परिवार वाढवा एवढीच तुमच्याकडे कळकळीची विनंती आणि आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.